नमस्कार. नृत्यकला आणि वास्तुशास्त्र यांचा संबंध आपण ऊर्जेचा प्रवाह, पंचमहाभूतांचा समन्वय आणि जागेच्या स्पंदनांशी जुळणारी हालचाल या दृष्टिकोनातून समजून घेऊ शकतो. वास्तुशास्त्रातील देवता आणि ऊर्जा यांचा संबंध. वास्तुशास्त्रातील प्रत्येक दिशा ही एका विशिष्ट देवतेची किंवा ऊर्जा क्षेत्राची आहे. उदाहरणार्थ, ईशान्य ही दिशा जलतत्वाची, तसंच आग्नेय ही दिशा अग्नितत्वाची. ही देवता प्रत्यक्ष मूर्ती नसून त्या दिशेच्या ऊर्जा, वाईब्स किंवा व्हायब्रेशन्स आहेत. वास्तू मांडणीमध्ये पंचमहाभूतांचं म्हणजेच आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी या तत्वांचं योग्य संतुलन जागेची सकारात्मक ऊर्जा वाढवतं. आता नृत्यकला आणि ऊर्जा यांचा संबंध कसा आहे? भारतीय शास्त्रीय नृत्यातील प्रत्येक अंगभंग, मुद्रा, ताल, लय यांचा ऊर्जेशी थेट संबंध असतो. शिवाच्या नटराज स्वरूपात पाच क्रिया म्हणजेच सृष्टी, स्थिती, संहार, तिरोभाव, अनुग्रह हे नृत्यातून प्रगट होतात. नृत्य म्हणजे ऊर्जेचं प्रवाही स्वरूप, ज्यातून प्रेक्षकांच्या आणि स्वतःच्या अंतर्गत ऊर्जेचं संतुलन साधलं जातं. नृत्य आणि वास्तू यांचा संबंध कसा असतो? प्रत्येक जागेचा काहीतरी ऊर्जेचा अनुभव असतो. नृत्य जेव्हा एखाद्या योग्य जागेत म्हणजेच मोकळ्या, संतुलित म्हणजेच पंचमहाभूतांबरोबर संतुलित असलेल्या जागेत जेव्हा सादर केलं जातं तेव्हा त्याची ऊर्जा अधिक प्रभावी होते. उदाहरणार्थ मंदिरांमध्ये. मंदिरं ही फक्त पूजा करण्यासाठीच नव्हे तर नृत्य आणि संगीतासाठीचीच केंद्र होती, कारण तिथे ध्वनी, ऊर्जा, आकाशतत्व आणि स्पंदन यांचा समतोल ठेवलेला असते. आधुनिक काळात काय बरं याचं महत्त्व आहे? तर आधुनिक वास्तूमध्ये dance studio, yoga hall, meditation centres ही सुद्धा प्रत्यक्ष ऊर्जेची जागा म्हणूनच डिझाईन केली जातात. उदाहरणार्थ त्यामध्ये फ्लोरिंग हे पृथ्वी तत्वाचं रिप्रेझेंटेशन असतं. नैसर्गिक वायू म्हणजेच खिडक्या आणि वारा यांच्याशी जोडला जातो. प्रकाश योजना ही अग्नितत्वाशी संबंधित असते. जलतत्वासाठी एखादा छोटासा फाउंटन किंवा जलकुंडही तिथे ठेवलं जातं. आकाशासाठी उंची, मोकळेपणा या गोष्टी नृत्यास पूरक ठरतात. एनर्जी एक्सचेंज, नृत्य करणारा कलाकार जागेतली ऊर्जा आत्मसात करतो आणि हालचालींमधनं ती पुन्हा परत मांडतो. योग्य वास्तू डिझाईन असेल तर नर्तकाची चक्रही जागेतील त्या ऊर्जा केंद्रामध्ये त्यांचा सुसंवाद होतो. प्रत्यक्ष उपयोग, जसं आपण डान्स थेरपी स्पेसेस म्हणतो, त्या ठिकाणी वास्तूच्या आधारावर तयार केलेल्या जागेत जर नृत्य थेरपी आपण मांडली तर ती अधिक परिणामकारक ठरते. विद्यार्थ्यांना याचा खूप चांगला अनुभव येऊ शकतो. हे मी माझ्या स्वतःच्या काही स्टुडिओजमध्ये नक्कीच एक्सपिरियन्स केलं आहे. Performing arts architecture, auditorium, stage, dance studios हे फक्त एखादं आर्किटेक्चर नसून या खरोखर ऊर्जा वाहिन्या आहेत. अशा पद्धतीने त्यांना तयार करू शकतो. त्याच्यानंतर हिलिंग सेंटर्स, या ठिकाणी सुद्धा नृत्य आणि वास्तू यांचा संगम मानसशास्त्राच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने तसंच आध्यात्मिक संतुलनासाठी सुद्धा तुम्हाला करता येतो. मंदिरातील मांडणी तर आपण बघतोच, मंदिराचं आर्किटेक्चर आणि त्यामध्ये केलं जाणारं नृत्य असेल तर नृत्याची अंगभंग, त्यांचा परस्पर संबंध. एक उदाहरण घेता येईल ते म्हणजे नटराज मूर्तीचं. नटराज मूर्तीतलं जे वर्तुळ आहे तिथे अनंत स्पंदन, ज्यात नृत्याचं गतिशील चक्र हे जोडलं गेलेलं आहे. हा विषय तसा मोठा आहे, नक्कीच अभ्यासाचा विषय आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर नृत्य हे चालत्या फिरत्या स्वरूपातलं एक ऊर्जा मंडल आहे आणि वास्तू हे एका स्थिर स्वरूपातलं ऊर्जा मंडल आहे. दोन्हीच्या एकत्र येण्याने जागेचा आणि व्यक्तीचा ऊर्जा संवाद आधुनिक काळातही सशक्त होऊ शकतो. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते जरूर मला कळवा. Thank you.